मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात सॅलड खाल्ल्याने शरीराला थंडावा मिळतो. तसंच सॅलड हे आरोग्यासाठी फायदेशीरही मानलं जातं. सॅलडमध्ये सहसा काकडी, मुळा, गाजर, बीट आणि टोमॅटो यासारख्या भाज्या वापरल्या जातात. पण हल्ली सॅलडमध्ये सॅलडची पानं यांचा वापरही केला जातो, ज्याला lettuce leaf म्हटलं जातं. तर आज आपण lettuce leaf विषयीची सर्व माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण lettuce leaf म्हणजे कोणता पाला, याचं सेवन कशा प्रकारे करावं, यात कोणती पोषक तत्वे आढळतात व हे खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. सॅलड लीफ म्हणजे lettuce हे तुम्ही अनेकदा बर्गर, सँडविचेस आणि सॅलड सारख्या अनेक पदार्थांमध्ये पाहिलं असेल. आजकाल भारतात लेट्यूसची पाने खूप सामान्य झाली आहेत व बाजारात सहज उपलब्ध असतात. Lettuce ही एक वार्षिक वनस्पती अर्थात ॲन्युअल प्लांट आहे. या वनस्पतीचं सायंटिफिक नाव लॅक्ट्युका सटायवा आहे. ही वनस्पती बहुतेकदा त्याच्या पाल्यासाठी पिकवली जाते, परंतु कधी कधी त्याच्या देठासाठी आणि बियांसाठीही हे पीक घेतलं जातं. Lettuce लीफला मराठीत सॅलडची पानं किंवा लेट्यूसची पाने या नावाने ओळखलं जातं. अर्थात lettuce लीफला मराठीतही lettuce हेच नाव आहे. Lettuce लीफचा वापर बहुतेक वेळा salads, soups, sandwiches, wraps, burgers यासारख्या इतर प्रकारच्या खाद्यपदार्थांमध्ये केली जाते व याला कच्चच खाल्लं जातं. Lettuce लीव्सचे अनेक प्रकारही आढळतात, जसं की head lettuce, leaf lettuce, romaine lettuce, celtuce lettuce इत्यादी. यातील काही प्रकारात lettuce लीव्स कोबीसारखे गोल आकार धरून येतात, तर काही प्रकारात पाने देठाशी जोडलेली असतात. तसंच काही गडद रंगाची किंवा लालसर असतात. वेगवेगळ्या प्रकारचे lettuce लीव्स वेगवेगळी चव देतात. Lettuce लीव्सचे रंग, चव आणि पौष्टिक मूल्य जरी वेगवेगळी असली तरीही बहुतेक प्रकार जीवनसत्वे, खनिजे आणि इतर संरक्षणात्मक पदार्थांनी परिपूर्ण असतात. Lettuce लीव्स स्टोअर करायचं असल्यास रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणे आणि खाण्या अगोदर व्यवस्थित धुणे फार महत्त्वाचे आहे. मित्रांनो, जेव्हा आपण एखादे खाद्यप्रकार शिजवतो तेव्हा त्यावर असलेले जीवजंतू मारले जातात, परंतु सॅलड हे कच्चं खाल्लं जातं आणि म्हणूनच सॅलडमध्ये वापरले जाणारे सर्व पदार्थ चांगले धुवून घेणं फार गरजेचं आहे. सॅलडमध्ये वापरलं जाणारं lettuce leaf देखील आपण कच्चं खातो आणि तो एक पाल्याचा प्रकार असल्याने त्याच्यावर जीवजंतू असण्याची शक्यता अधिक असते आणि म्हणूनच lettuce leaf वापरण्या अगोदर ते पाण्याखाली नीट धुवून घेणं आवश्यक आहे. Lettuce लीव्समध्ये आढळणारी पोषक तत्वे आहेत vitamin C, Vitamin A, vitamin B6, proteins, carbohydrates, carotenoids, folates, iron, chlorophyll, antioxidants, fibers and phenol compounds. आता आपण lettuce leaf खाण्याचे एकूण फायदे जाणून घेऊया. बदलत्या हवामानात शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी जास्त पाण्याची गरज असते. Lettuce leaves शरीर हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतं. योग्य हायड्रेशनमुळे शरीराची महत्त्वाची कार्य नीट होतात. Lettuce सुमारे 95% पाणी असतं, जे शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतं आणि उन्हाळ्यासाठी एक ताजेतवाने पर्याय ठरतं. अशा परिस्थितीत दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात lettuce चं सेवन केल्यास शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते आणि शरीरातील आर्द्रता अर्थात मॉइश्चर टिकून राहण्यास मदत होते. Lettuce अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध असल्याने ते शरीराला हानिकारक फ्री रेडिकल्स पासून व पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतं आणि दीर्घकालीन आजारांचा धोका कमी करण्यास मदत करतं. हे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के चे एक प्रमुख सोर्स आहे आणि त्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यासारखी आवश्यक खनिजे देखील असतात. त्याचबरोबर त्यात कॅलरीजचं प्रमाण अत्यंत कमी असतं. वजन कमी करायची इच्छा असणाऱ्यांसाठी आणि निरोगी जीवनशैली जगू इच्छिणाऱ्यांसाठी lettuce हा सर्वोत्तम पर्याय आहे. Lettuce leaf सारख्या हिरव्या भाज्या हृदयाचं आरोग्य वाढवण्यासाठी ओळखल्या जातात. या पानांमध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि बीटा कॅरोटीन एकत्रितपणे कोलेस्ट्रॉलचं ऑक्सिडेशन रोखतात आणि त्यामुळे हृदयरोग टळतं. जर तुम्ही तुमचं वजन नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत असाल तर lettuce तुमचा मित्र ठरणार आहे, कारण त्यात पाण्याचं आणि फायबर्सचं प्रमाण जास्त असल्याने तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटतं आणि अधिक खाल्लं जात नाही. Lettuce च्या पानांमध्ये असलेले व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन डोळ्यांचं रक्षण करण्यास मदत करतात आणि वयानुसार मस्क्युलर डिजनरेशन सारखा दृष्टी समस्यांचा धोका कमी करतात. Lettuce मध्ये पुरेशा प्रमाणात कॅल्शियम आढळतं, जे हाडं मजबूत करण्यास आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्या टाळण्यास मदत करतं. त्यामध्ये आढळणारे आहारातील फायबर्स पचन संस्था निरोगी ठेवतं व बद्धकोष्ठता दूर करतं. यात व्हिटॅमिन ए असल्याने नियमित याचं सेवन केल्याने त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतं. Lettuce रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. यात व्हिटॅमिन सी असतं, जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं. ज्या लोकांना रक्ताची समस्या आहे त्यांच्यासाठी lettuce खूप फायदेशीर मानलं जातं. Lettuce मध्ये फोलेट मुबलक प्रमाणात आढळतं, ज्यामुळे रक्तातील लोहाचं प्रमाण वाढतं व ॲनिमिया सारखे विकार टाळता येतात. तर मित्रांनो, हे आहेत lettuce leaf खाण्याचे असंख्य फायदे. हे सर्व फायदे lettuce लीव्सचे गुणधर्म आहेत. पण जर तुम्हाला एखादी आरोग्य समस्या असेल, सतत ॲलर्जीचा त्रास होत असेल, तसंच जर तुम्ही पहिल्यांदा ही पानं खात असाल किंवा एखाद्या आजारावर उपचार म्हणून जर याचं सेवन करायचं असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित रहा. धन्यवाद.